तर सर्वसाधारणपणे जेव्हा तुमच्या मनामध्ये विचार येतो की आता आपण आपली जी प्रेग्नन्सी आहे ती आपण ठेवायची आहे, किंवा जेव्हा तुमच्या क्ष मनामध्ये विचार येतो की आता आपल्याला गर्भधारणा करायची आहे, तेव्हापासूनच या प्रोसेसला सुरुवात होते. आणि सर्वसाधारण बघायला गेलं तर जेव्हा तुम्ही प्लॅन करता की आता आपल्याला प्रेग्नन्सी ठेवायची आहे आणि त्याच्या आधी तीन ते सहा महिने तुम्ही त्याच्यामध्ये तुमची लाईफस्टाईल चेंज करणे, त्याच्यासोबत तुमची दिनचर्या फिक्स करणे, डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार काही टेस्ट करून घेणे, त्यासोबत काही आयुर्वेदिक औषधं किंवा बीजसंस्कार असे जे काही आयुर्वेदामध्ये प्रोग्राम सांगितलेले आहेत की ज्याच्यामुळे तुमची होणारी नेक्स्ट जनरेशन किंवा नेक्स्ट प्रोजेनी आहे ती उत्तम क्वालिटीची होईल आणि त्याच्यामध्ये कोणत्याही दोषांशिवाय किंवा कोणत्याही विकारांशिवाय एखादं उत्तम सर्व गुणसंपन्न बाळ जन्माला येईल या दृष्टीने तुम्हाला प्रयत्न करणं गरजेचं असतं. सर्वसाधारणपणे तीन ते सहा महिने आधीच तुम्ही या प्रोसेसला सुरुवात करणं गरजेचं असतं.